हीच तिची शेवटची छबी आणि मग कायमची दूर गेली. त्या दिवशी कुणालाच वाटलं नव्हतं की हा शेवटचा क्षण असेल. तिचं हसू नेहमीच मनाला उभारी देणारं, पण आता फक्त फोटो आहे. फोटोतल्या त्या डोळ्यामध्ये होती अपार माया आणि शांत समाधान. त्या दिवशी सकाळी ती नेहमीसारखी गोड हसली होती. कुणाला ठाऊक होतं हीच तिची अखेरची आठवण ठरेल. आठवणी इतक्या गोड की मन त्यातच हरवत राहतं. तिचा आवाज, तिचं हसणं, तिचं प्रेम सगळं डोळ्यासमोर येतं. हसून घेतलेला शेवटचा फोटो आणि त्यानंतर ती दिसलीच नाही. त्या फोटोमागे आहे हजारो न बोललेले किस्से आणि भावना. कधी वाटतं अजून थोडा वेळ तिच्यासोबत मिळाला असता तर. या फोटोमध्ये आहे तिचं शेवटचं हसू, जे आता फक्त आठवण आहे. त्या हसण्याची ऊब आजही मनाला अस्वस्थ करून जाते. क्षणात टिपलेला शेवटचा फोटो, क्षणात हरवली ती. डोळ्यात पाणी येतं, पण फोटो बघताना मन हसतंही, कारण तिचा आनंद होता तो अजूनही जिवंत आहे. जणू ती म्हणते, मी इथेच आहे, आठवणीत, मनात. त्या दिवशी घेतलेला फोटो आज आयुष्यभरासाठी खजिना ठरला. फोटो पाहून वेळ थांबावी आणि ती पुन्हा यावी असं वाटतं. पण आता फक्त शांतता आहे आणि आठवणींचं ओझं आहे. जगात सगळं बदलता येतं, पण तिचा तो फोटो नाही बदलणार. तिच्या डोळ्यातली चमक अजूनही तशीच आहे. त्या फोटोत ती जशी आहे तशीच मनात जपली आहे. कधी वाटतं तिला सांगावं, तू खूप आठवतेस, पण शब्द कुठे पाठवायचे? तेव्हा ती जागा आता या जगातच नाही. त्या फोटोतल्या स्मितहास्यात दडलेलं होतं हजारो आठवणींचं जग. डोळ्यात पाणी येतं, पण हसूही येतं तिचा विचार करताना. तिच्या उपस्थितीने घरातला प्रत्येक कोपरा उजळून निघायचा. आज ती नाही, पण तिची चाहूल अजूनही जाणवते. आठवण त्या दिवशी सकाळी किती साधी आणि सुंदर होती. तिनं काहीही विशेष केलं नव्हतं, तरी सगळं खास वाटलं होतं. तिचा आवाज जणू घरचा श्वासच होता. तो आवाज आता शांत झाला, पण आठवण अजून बोलते. तिचं हसू, तिची नजर, तिची चाल सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. त्या फोटोमध्ये तिचा आत्मविश्वास, प्रेम आणि शांतता दिसते. कधी वाटतं त्या क्षणात परत जावं आणि तिला घट्ट मिठी मारावी. पण वेळ कधी थांबत नाही, फक्त आठवण थांबते. त्या दिवशी तिनं काही न सांगता मनात खूप काही ठेवलं होतं. पण आता फोटो बघताना कळतं, शब्दांची गरज नव्हतीच, ती नजर सगळं बोलून जायची. कधी कधी फोटोशीच बोलावंसं वाटतं. तू आहेस ना, मला सोडलं नाहीस ना, असं विचारावंसं वाटतं. मनाला कळतं ती नाही, पण भावना मानत नाही.
घरात अजूनही तिच्या गोष्टी जशाच तशा आहेत. त्या वस्तूंना हात लावताना मन थरथरतं. तिचा सुगंध अजूनही कपड्यात आहे. तो सुगंध म्हणजे जणू तिची चाहूल. फोटोला हात लावून डोळे मिटले की ते भेटते. तिचा स्पर्श, तिचं हसू, सगळं जाणवतं. त्या दिवशी कॅमेऱ्यानं फक्त फोटो नाही टिपला, एक जीवनच टिपलं. तो फोटो म्हणजे आता तिचं अस्तित्व आहे. त्या फोटोमध्ये पाहताना असं वाटतं, पुन्हा ती जवळ आली आहे. तिच्या डोळ्यांमध्ये नेहमीच होती अपार माया, विश्वास. आजही तो फोटो मनाला दिलासा देतो. कधी वाटतं तिच्याशी बोलावं, जणू ती ऐकत आहे. मनातल्या मनात हजो हजारो प्रश्न विचारले जातात. का गेलीस इतक्या लवकर, असं विचारताना डोळे भरतात. ती उत्तर देत नाही, पण वारा जणू काही सांगतो. आठवतं, त्या दिवशी तिने किती मन मोकळं करून हसलं होतं आणि फोटो दिला होता. तो हसरा चेहरा आता कायम आठवणीत कोरला गेलाय. घरातल्या भिंतीवर तो फोटो टांगलेला आहे. प्रत्येक वेळेस नजरेला तो फोटो लागतोच. कधी प्रेमानं बघितलं जातं, कधी डोळे पाणावतात. तो फोटो म्हणजे आता एक सजीव आठवण आहे, जणू तिच्या अस्तित्वाचं शेवटचं चिन्ह. त्या फोटोतला प्रत्येक रंग, प्रत्येक सावली खास आहे. प्रत्येक वेळी पाहताना वेगळीच कथा सांगते. कधी आनंद, कधी दुःख, कधी शांतता, सगळं दिसतं. फोटोकडे पाहून मन शांत होतं, पण रिकामंही वाटतं. तिच्या अनुपस्थितीचं ओझं जाणवतं, पण आठवणींचा आधार दिला आहे. जगात माणसं जातात, पण त्यांचे फोटो राहतात. फोटो म्हणजे वेळेला थांबवणारी एक जादू आहे. त्या क्षणाला जिवंत ठेवणारी, हृदयाला जवळ ठेवणारी. म्हणूनच तो शेवटचा फोटो आता अनमोल आहे. त्या फोटोतील हसू आयुष्यभरासाठी प्रेरणा देणारं आहे. कधी वाटतं तो फोटो बोलू लागेल आणि ती परत येईल, पण हे फक्त मनाचा खेळ आहे, हृदयाचं भास आहे. तरीही त्या क्षणांना पुन्हा जगण्याची इच्छा मनात कायम राहते आणि मनात नेहमी तुझी आठवण राहते दीदी.